बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार मोहनराव जगताप यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. जगताप यांना मिळणारा पाठिंबा आणि महाविकास आघाडीविषयी असलेलं वातावरण पाहता मोहनराव जगताप हेच माजलगाव मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून येतील याची खात्री पटली आहे, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. दोन दिवसांपूर्वी झालेल्या सभेतून Jayant Patil यांनी विरोधकांवर सडकून टीका करत मोहनराव जगताप यांना विजयी करण्याचं आवाहन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मोहनराव जगताप यांची निवडणूक हळूहळू चांगली होऊ लागली आहे. मोहनराव हेच या मतदारसंघातील जनतेची सेवा करतील आणि शरद पवार साहेबांच्या पाठीशी ताकद म्हणून उभी करतील, असा शब्दही जयंत पाटील यांनी यावेळी दिला. पाहुयात काय म्हणाले जयंत पाटील.
माझी माहिती अशी आहे की मोहनराव जगतापांची हळूहळू निवडणूक फार चांगली उभी राहिलेली आहे आणि मोहनराव जगतापच या मतदारसंघात निवडून येतील अशी आता माझी खात्री झालेली आहे. निवडून आल्यानंतर शरद पवार साहेबांच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांना सांगतो, या मतदारसंघातले अनेक प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत, अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करताना मोहनराव जगताप ताकदीनं तुमच्या सर्वांची सेवा करतील. शरद पवार साहेबांची ताकद त्यांच्या मागे राहील, सरकारची ताकद त्यांच्या मागे उभा करण्याचं काम आम्ही सगळे करू.
माजलगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन जगताप यांना मतदारांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागलाय. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे देखील मोहनराव जगताप यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. ते स्वतः जगताप यांच्यासोबत मतदारसंघात ठिकठिकाणी भेटी देऊन बैठका घेत आहेत. अनेक संघटना पदाधिकारी त्यांना पाठिंबा देऊन त्यांची ताकद दाखवू लागले. मोहनराव जगताप हे देखील स्वतः मतदारसंघात डोअर टू डोअर भेटी देत असून रॅली, पदयात्रा, बैठका आणि कॉर्नर सभेच्या माध्यमातून मोहनराव जगताप प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधू लागल्याने मतदार देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेऊ लागलाय. त्यामुळेच माजलगाव विधानसभा मतदारसंघात या निवडणुकीत परिवर्तन होईल आणि गेल्या अनेक वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत मोहनराव जगताप हे विजयाचा झेंडा रोवतील असा विश्वास महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते व्यक्त करू लागलेत.